जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास शेतात जाऊन मका पिकावर तणनाशक औषधी फवारल्याने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची तक्रार पारध पोलीस ठाण्यात देण्यात आली असून कृषी विभागाकडून पंचनाम्याची मागणी करण्यात आली आहे.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातून धावडा नाटेश्वर रोड लगतच्या गव्हाळी शिवारात ही घटना घडली. शेतकरी भागाजी काडूबा भागवत यांच्या गट क्रमांक 962 मधील 1 एकर 2 गुंठे मका पिकावर अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या अंधारात जाऊन तणनाशक औषधी फवारले. या निष्काळजी कृत्यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. शेतकरी भागवत यांचे कुटुंब अल्पभूधारक असून रोजंदारी करून उदरनिर्वाह करतात. अशा परिस्थितीत या घटनेने त्यांचे कंबरडे मोडले आहे. शेतकरी भागवत, त्यांचा मुलगा नामदेव भागवत आणि नातू रामेश्वर भागवत यांनी ही घटना पाहताच पारध पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली असून कृषी विभागाचे झिने यांनाही माहिती दिली आहे. शेतकऱ्यांची मागणी आहे की पोलीस आणि कृषी विभागाने तातडीने घटनास्थळी येऊन पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी.
तुझं नाव काय आणि काय घटना घडली शेतामध्ये?
माझं नाव रामेश्वर नामदेव भागवत व माझ्या आजोबाचे नाव भागाजी काळो भागवत यांच्या नाटवी धावडा शिवारातील गव्हाळी गट क्रमांक 962मध्ये 3-4 दिवसापूर्वी अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या वेळेस मक्का पिकावर तणनाशक फवारल्याने पूर्णतः मक्का पीक खराब झाले आणि आम्ही अज्ञात व्यक्तीने कोणतरी अज्ञात व्यक्तीने तणनाशक फवारले हीच खबर आम्ही पारध पोलीस स्टेशनला खबर दिली व तसेच कृषी विभाग स्टेशनला कृषी विभागाला कळवले. तसेच आमच्या शेतीचा पंचनामा करून प्रशासनाने नुकसान भरपाई देण्याची कृपा करावी.
अशा प्रकारच्या घटनांमुळे शेतकऱ्यांचे हाल अधिकच वाढत आहेत. पोलिसांनी तातडीने आरोपींचा शोध घेऊन कारवाई करावी आणि कृषी विभागाने त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी होत आहे.